नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
सगळं संपवा. कुठून आले तुम्ही?
माझ्यापाशी
मंडळी, आता आपण लोणावळा रेल्वे स्टेशनवरती आहोत आणि जवळजवळ आठवडाभरापासून इथे आपल्याला एक व्यक्ती दिसतीये.
हे दोन हात माझे, दहा बोटं आणि दोन डोळे आणि शरीर, बाकी काही नाही.
हम्म
हे दोन हा, बाकी.
एवढंच आहे तुमच्याकडे? घरी जायचंय का तुम्हाला? किती दिवसापासून घराच्या बाहेर आहे?
आता साहेब, मी काहीच नाही, मला काही आठवत नाही.
आठवत नाही?
नाही, काही आठवत नाही तर.
बरं, जेवून घ्या आधी, नंतर बोलू आपण. हा, पोटभर जेवा. काय त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं असावं असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. आपण आपल्या किनाऱ्यातर्फे यांना एखाद्या संस्थेमध्ये दाखल करण्याचा नक्कीच प्रयत्न करूयात. आपण बघताय मंडळी, आता ह्या व्यक्तीची काय अवस्था आहे.
तर मैं घर जाऊंगी.
मंडळी, आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता ह्या व्यक्तीचं पुनर्वसन करण्यासाठी इथे आलेली आहे. एखादी संस्था जी मनोयात्रेने सांभाळते अशीच आपल्या ओळखीची श्रद्धा फाऊंडेशन म्हणून संस्था आहे, तर आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क करू आणि या व्यक्तीचं पुनर्वसन आपण त्यांच्याकडे करूयात.
थोडी बोलता नहीं इनका कोणी. मित्राच्या खातीर ते दिलं.
कारण श्रद्धा फाउंडेशनचं कार्य इतकं मोठं आहे की ते या मनोयात्रींना तिथे ॲडमिशन देतात, त्याच्यानंतर त्यांच्यावरती उपचार होतात, उपचार झाल्यानंतर ते त्यांचं घर शोधतात आणि इव्हन घरी सोडल्यानंतर सुद्धा त्यांना बरेचसे मेडिसिन्स त्यांनी घेतलेत का नाही याच्यावरती ही संस्था लक्ष ठेवते. अतिशय मोठं कार्य या संस्थेचं आहे. मी डॉक्टर भरत वाटवानी सरांचा खूप रिस्पेक्ट करते. त्यांनी ही जी संस्था सुरू केली आहे ती अतिशय महान कार्य करते आणि अशा लोकांना त्यांच्या संस्थेचा खूप आधार होतोय. तर चला तर मग आता आपण पुन्हा एकदा त्यांना संपर्क करूयात आणि ह्या माणसाचं सुद्धा भविष्य व्यवस्थित होईल अशी आशा करूयात. कारण अशा लोकांपासून सर्व समाज खूप लांब धावत असतो, त्यांच्या जवळ कोणी जात नाही. अनेकदा ही लोकं आक्रमक होतात किंवा एखादी वस्तू फेकून मारू शकतात, कधी कधी अपशब्द वापरतात. त्यामुळे बऱ्याच वेळा अनेक लोक त्यांच्याकडे पाहून न पाहिल्यासारखं करून सरळ पुढे निघून जातात मंडळी. त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही. गेले एक आठवडा हे रोज आमच्याकडनं जेवण घेत असतात आणि दिवसेंदिवस त्यांची परिस्थिती आता खालावत चाललेली आहे. त्यामुळे त्यांचं पुनर्वसन करणं आता खूप गरजेचं होत चाललंय. गिरीश कुलकर्णी सर आता त्यांची माहिती विचारतायत. पुन्हा एकदा आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
वही अच्छा ना मालक चढ़ता लगा.
आपल्याला ही व्यक्ती जवळजवळ आठवडाभरापासून लोणावळा रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये दिसतीये, त्यामुळे आपण आता श्रद्धा फाउंडेशनशी संपर्क केला आणि त्यांनी आपल्याला सांगितलंय की तुम्ही या व्यक्तीला आमच्याकडे घेऊन येऊ शकता म्हणून. आता आपण या व्यक्तीला श्रद्धा फाऊंडेशन इथे घेऊन जाणार आहोत. आत्ता रात्रीचे तीन वाजलेले आहेत, त्यामुळे आता एवढ्या रात्री आपण त्यांना नेण्यापेक्षा सकाळी सकाळी पहाटे त्यांना आपण इथून श्रद्धा फाउंडेशनला घेऊन जाऊ. आपण तशा पद्धतीचं पत्रसुद्धा पोलिसांना आता दिलेलं आहे. माझ्यासोबत आता चेतन मुंगे सर, गिरीश कुलकर्णी सर आणि सिद्धार्थ दाभाडे सर हे सर्वजण होते आणि आम्ही गेल्या आठ दिवसांपासून या व्यक्तीवरती लक्ष ठेवलं होतं.
आंधळी गोळ्या शेपटीच्या वाट येतो, याच्यान याच्यात दोन रुपये घेतो आणि मोबाईलमध्ये काय दिसते म्हणून मालूम नाही.
शेवटी आज आम्ही त्यांना आपल्या वृद्धाश्रमामध्ये आणण्यावर यशस्वी झालेलो आहोत. असे मनोयात्री ज्यावेळेस रस्त्यावरती फिरत असतात त्यावेळेस अनेकदा माणसं त्यांच्या जवळ जायला सुद्धा घाबरत असतात. वाटत असून सुद्धा अनेक जण त्यांना मदत करताना विचारच करतात आणि खूप कमी संस्था आहेत की ज्या अशा मनोयात्रेचा सांभाळ करतात आणि त्यांचं पुनर्वसन करतात.
बढ़िया बोलो बोलो मैं सुनो गाणं मला
त्याच्यातलीच ही एक श्रद्धा फाऊंडेशन म्हणून मोठी संस्था आहे जी कर्जतला आहे आणि त्याचे डॉक्टर भरत वाटवानी हे मेन संचालक आहेत.
मानव. उद्या.
सकाळी पहाटे आपण त्यांना श्रद्धा फाउंडेशनला घेऊन जाऊयात. आता आपण कर्जत इथे श्रद्धा फाउंडेशनला पोहोचलेलो आहोत. श्रद्धा फाऊंडेशन समोरच आहे. तर आता आपण सगळे प्रोसिजर पूर्ण करून घेऊयात. या व्यक्तीला सोडवण्याच्या निमित्ताने आम्ही श्रद्धा फाउंडेशनला गेलो आणि आम्ही प्रोसिजर करतच होतो. समोरच पाहतो तर डॉक्टर भरत वाटवानी सर आम्हाला दिसले आणि आमचं प्रेरणास्थान असलेले डॉक्टर भरत वाटवानी पाहून आम्हाला खूप आनंद झाला. डॉक्टर भरत वाटवानी सरांनी किनारा वृद्धाश्रमाच्या टीमचं कौतुक करून कौतुकाची थाप दिली.